मंगलपरीने पार पाडण्याचं काम आमचं नाही, आमचं काम जातीवाद्याच्या कानाखाली आवाज काढणं. परंतु केव्हा केव्हा अपवाद असतो की ज्या ठिकाणी मी स्वतः मंगलपरीने पार पाडतो, खास करून आमच्या श्यामभाऊसाठी. देवानंदने माझं नाव सुचवलं, मला माहीत नव्हतं, मी त्याचे आभार व्यक्त करतो. पहिल्यांदा मी श्यामभाऊ धुळे, जिल्हा कार्याध्यक्ष भीम टायगर सेना यांच्यामुळे मला या लग्नाला उपस्थित राहता आलं. असा आमच्या भीम टायगर सेनेचा एक सच्चा, इमानदार, प्रामाणिक कार्यकर्ता आयुष्यमती पूनम, उपासिका मीरा उत्तम धुळे, राहणार इंदिरानगर, उंबरखेड, तसेच उपासिका मंगलाताई माधव धुळे यांची नात यांच्या व आयुष्यमान तथा धारक आकाश, आयुष्यमती बेबाताई पांडुरंग ठोके, राहणार पेढी, तालुका महागाव. बुद्धं नमामि. तुम्ही थोडं जास्त हे करत जा. देवानंद सांगितलं. तुम्हाला वंदन करत असाल तर थोडं वाका जरासं. प्रतिमेसमोर वाकणं काही वाईट नाही. नमामि. क्या बात है. संघं नमामि. तिन्हीचाही मराठी अर्थ. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. याचा मराठी अर्थ असा आहे, तिन्ही वेळेस त्या सम्यक संबुद्धाला माझे वंदन असो. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि, दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि, दुतियंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। धम्माला, संघाला माझे वंदन असो. आता पंचशील, पंच म्हणजे पाच, शील म्हणजे सद्वर्तन, वर्तन तुमचं, हे आपल्याला घ्यायचे आहे. चला, आपण पहिल्या शिलाकडे वळूया.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. पंचशिलाचं पहिलं शील असं सांगतं, मी जीव हिंसे करण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. तथागत गौतम बुद्धांनी आपल्याला हिंसा करण्याची परवानगी दिलेली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधानाने सुद्धा आपल्याला हिंसा करण्याची परवानगी दिली नाही. ती प्राण्याची हिंसा असेल, ती माणसाची हिंसा असेल, असं जर तुमच्यावर केलं तर भारतीय दंडविधान 324, 326, 360, 302 नुसार गुन्हा दाखल होतं. आणि असं जर झालं तर कदाचित आपल्यावर जन्मठेपेची शिक्षा होऊ शकतो. अशी हिंसा करणाऱ्या माणसाला बुद्ध उपासक मानत नाहीत. अशी हिंसा करणाऱ्या माणसाला बाबासाहेब आंबेडकर अनुयायी मानत नाही. आणि म्हणून तथागत गौतम बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना साक्षी ठेवून आम्ही सर्व पहिल्या शिलेचं पालन करण्याची प्रतिज्ञा करतो. चला वळूया आता दुसऱ्या प्रतिज्ञेकडे. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. याचा मराठी अर्थ असा आहे, मी चोरी करण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. चोरी करणाऱ्या माणसाला तथागत गौतम बुद्ध उपासक मानत नाहीत. चोरी करणाऱ्या माणसाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुयायी म्हणून मान्यता देत नाही. आणि तसं जर कोणी करण्याचा प्रयत्न केला तर बाबासाहेबांचं संविधान, भारतीय दंडविधान 379 असेल, 80 असेल, 91, 92, 395 असेल, असे गुन्हे दाखल होतात. 10 वर्षापर्यंतची शिक्षा होते आणि शिक्षा झालेल्या माणसाला बुद्धाचा उपासक आणि बाबासाहेबांचा अनुयायी म्हणून घेण्याचा नैतिक अधिकार प्राप्त होत नाही. आणि तो प्राप्त करून घ्यायचा असेल तर आम्ही सर्वजण पंचशिलाची दुसरी प्रतिज्ञा पालन करण्याची प्रतिज्ञा करतो. वळूया तिसऱ्या प्रतिज्ञेकडे. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. पंचशिलाच्या तिसऱ्या शिलाचा अर्थ आहे, मी आयुष्यभर व्यभिचार करणार नाही. मी माझ्या पत्नीशिवाय इतर महिलाकडे वाईट नजरेने बघणार नाही. असं जर कोणी करत असेल, तथागत गौतम बुद्ध त्याला उपासक म्हणून मान्यता देत नाही. बाबासाहेबांचं संविधानही मान्यता देत नाही. कोणी असं जर केलं तर त्याच्यावर भारतीय दंडविधान 354 असेल, 376 असतील, असे गुन्हे दाखल होतात. जन्मठेपपर्यंत शिक्षा होऊ शकते. आणि म्हणून त्याला बाबासाहेब मान्यता देत नसल्यामुळे खऱ्या अर्थाने मला बुद्धाचा उपासक आणि बाबासाहेबांचा अनुयायी म्हणून घ्यायचं असेल तर मी पंचशिलाची तिसरं शील पालन करण्याची प्रतिज्ञा करतो. आता चला चौथ्या शिलाकडे. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ Sikkhapadam samādiyāmi. पंचशिलाचं चौथं शील सांगतं, माझ्या स्वार्थासाठी, माझ्या भल्यासाठी, एखाद्याला लुबाडण्यासाठी मी खोटं बोलू शकत नाही. खोटं बोलण्याला माणसाला बुद्ध उपासक मानत नाही. आणि जर कोणी खोटं बोलण्याचा प्रयत्न केला, फसविण्याचा प्रयत्न केला, तर बाबासाहेबांचं संविधान, भारतीय दंडविधान 420 प्रमाणे गुन्हा दाखल होतं, त्याला शिक्षा होतं. शिक्षा झालेल्या माणसाला बुद्धाचा उपासक, बाबासाहेबांचा अनुयायी म्हणून घेण्याचा नैतिक अधिकार प्राप्त होत नाही. आणि म्हणून खरंच मला उपासक म्हणून घ्यायचं असेल, मला बाबासाहेबांचा अनुयायी म्हणून घ्यायचं असेल, तर मी पंचशिलाचं चौथं शील पालन करण्याची प्रतिज्ञा करतो. पंचशिलाचं शेवटचं शील. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. पंचशिलाचं पाचवं शील सांगतं, मी स्वतःला धम्माचा उपासक समजत असताना, मी बाबासाहेबांचा अनुयायी समजत असताना, मी आयुष्यभर गांजा पिणार नाही, पुडी खाणार नाही, दारू पिणार नाही, मी कोणतेही नशेली पदार्थ पिणार नाही, ज्याच्यामुळे माझं शरीर खराब होतं, माझ्या घरामध्ये दंगे होतात, लोक मला थुंकतात, वाद होतात, लोक म्हणतात हे पिदाड आहे आणि पिदाड्या माणसाला बाबासाहेबांचा अनुयायी म्हणून घेण्याचा नैतिक अधिकार नाही. आणि जर असं केलं, मुंबई ऍक्ट 25/1 नुसार गुन्हा दाखल होतं. गुन्हेगाराला धम्माचा उपासक आणि बाबासाहेबांचा अनुयायी म्हणून घेण्याचा नैतिक अधिकार नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मला धम्माचा उपासक आणि अनुयायी म्हणून घ्यायचा असेल तर मला पंचशिलाचं पाचवं शील पालन करण्याची आम्ही सर्व प्रतिज्ञा करतो. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. याचा अर्थ माझा कोणी उद्धारकर्ता नाही, माझा कोणी मार्गदर्शक नाही, माझा कोणी प्रेरणास्थान नाही. खऱ्या अर्थाने कोणी माझा उद्धारकर्ता असेल, मार्गदर्शक असेल, दिशादर्शक असेल, ते फक्त आणि फक्त तथागत गौतम बुद्ध आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गाने जाण्याची मी प्रतिज्ञा करतो. Sabba pāpassa akaraṇaṃ, kusalassa upasampadā, sacittapariyodapanaṃ, etaṃ buddhāna sāsanaṃ. मी आयुष्यभर चांगले कर्म करेल, माझं मन साफ ठेवेल, माझं चित्त साफ साफ ठेवेल, मी वाईट वागणार नाही. अरे, हे तर माझ्या बुद्धाचं सांगणं आहे. आर्टिकल 14 नुसार बाबासाहेबांनी कलम 14 मध्ये बायाला आणि माणसाला सारखं समजलेलं आहे. बुद्धांनी सुद्धा महिला आणि माणसामध्ये फरक केला नाही, कोणी मोठा नाही, कोणी छोटा नाही, दोन्ही सारखे आहेत. आर्टिकल 14 मध्ये बाबासाहेब सांगतात. पहिला साधू काय? पहिल्या साधूचा अर्थ असा आहे, मंगल परिणयानिमित्त हे होणारं लग्न बौद्ध धर्माच्या नियमानुसार होत आहे, भारतीय संविधानाच्या अनुसार होत आहे. मी जो माझा जीवनसाथी निवडत आहे, तो निवडत असताना मला कोणी जबरदस्ती ते केली नाही, कोणी धमकी दिली नाही, आई वडिलांनी माझ्यावर दबाव टाकला नाही की तू कर म्हणून. मी माझा जीवनसाथी वर म्हणून आज जो निवडत आहे, माझ्या मर्जीनुसार निवडत आहे. मी त्याचा तथागत गौतम बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला साक्षी ठेवून आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मी निवडत आहे. दुसऱ्या साधूचा अर्थ वर असा म्हणतो, मी माझी जीवनसाथी, माझी अर्धांगी म्हणून निवडत असताना यावर माझा कोणी दबाव टाकला नाही. मी माझ्या मर्जीने, माझ्या इच्छेने मी माझी जीवनसाथी म्हणून निवडत आहे. तिसऱ्या साधूचा अर्थ, हे होणारं मंगल परिणय बौद्ध धर्माच्या नियमानुसार होत आहे, भारतीय संविधानानुसार होत आहे, म्हणून हे मंगल परिणय आम्हा सर्वांना मान्य आहे. म्हणून आम्ही सर्वजण पुष्पाच्या माध्यमातून या मंगल परिणयाला सामाजिक दृष्ट्या मान्यता देत आहोत. साधू साधू साधू. तथागत गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.